सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागताचा जल्लोष जंगल हद्दीत करता येणार नाही. तसा बेत असणाऱ्यांना सावधान करण्यासाठी ही बातमी आहे. 28 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत जंगल हद्दीत प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. जंगलात जाणाऱ्या रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून गस्त घातली जाणार आहे. त्याशिवाय जंगलात CCTV कॅमेरे सुद्धा बसवले आहेत. नियम मोडणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा परिक्षेत्र वन अधिकारी उज्ज्वला मगदुम यांनी दिलाय. 28 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत वनक्षेत्रात जाण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण निसर्गाच्या सानिध्यात जेवणावळी करण्यासाठी आतुर असतात. वनक्षेत्रात चूल मांडून त्यावर जेवण बनवणं, मद्यपान करणं, गोंधळ घालणं, वणवा लावण्याचे प्रकार घडतात. वन्य प्राण्यांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे वनविभागानं हा निर्णय घेतलाय. शाहूवाडी, panhala, गगनबावडा, राधानगरी, आजरा, चंदगड तालुक्यासह सर्वच ठिकाणच्या जंगल हद्दीत प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. जंगलात जाण्याच्या मार्गावर वनविभागानं नाकाबंदी केली आहे. त्याशिवाय गस्तही वाढवली आहे.